ईव्हीएम मशीनच्या विरोधामध्ये कुपोषण सुरू करण्यात आलेलं आहे ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका होऊ शकत नाही ज्याचं आश्वासन भारतीय घटनेनी भारतीय जनतेला दिलेलं आहे फ्री फेअर केवळ नसून भारतीय जनतेला दिलेला मूलभूत अधिकार आहे फंडामेंटल राईट आहे आमच्या मधील बहुसंख्य लोकांना राईट आणि फंडामेंटल राईट मधील फरक लक्षात येत नाही काही वकील लोकांनाच समजते ते फरक आणि म्हणून मग ते हायकोर्ट सुप्रीम कोर्टामध्ये फंडामेंटल राईटच्या आधारावर केसेस घेऊन जात राहतात राईट्स आहेत ज्यामध्ये हा मूलभूत अधिकार आहे फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका जर फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट निवडणुका होत नसतील तर देशामध्ये लोकशाहीला काहीही अर्थ राहणार नाही आपल्या देशामध्ये फार कमी संख्येनं लोक शिक्षित आणि अर्धशिक्षित अशिक्षित लोक आहेत जवळपास ऐंशी टक्के लोक अक्षरांची साक्षरता आणि संगणकाची साक्षरता या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत आपल्याकडे सध्या आपण अक्षराच्या साक्षरतेमध्ये गुंतलेलो आहोत किंवा नवीन साक्षरता आलेली आहे संगणकाची त्या बाबतीमध्ये तर आपण फार माग आहोत आणि त्यामुळे या संगणकाच्या साक्षरतेच्या अभावामधून माहितीच्या अभावामधून आपल्या बरोबर निवडणुकीमध्ये मोठा घोटाळा केला जात आहे टेक्नॉलॉजी मध्ये अमेरिका भारताच्या फार पुढे आहे युरोप जर्मन जापान, हे देश फार पुढे आहेत त्या देशातील जनता सुद्धा साक्षर आहे साक्षरतेच्या पलीकडे ते लोक शिक्षित आहेत टेक्नॉलॉजीच्या बाबतीमध्ये सुद्धा तेव्हा त्या ठिकाणी अशा पद्धतीच्या मशीनचा वापर करणं तर्कसंग ठरलं असतं परंतु त्या देशामध्ये निवडणुका ईव्हीएम मशीनच्या माध्यमातून होत नाहीत भारतातील जी माध्यमं मा आहेत ती माध्यम मा या बाबतीमध्ये मा लिहित असताना अमेरिकेमध्ये युरोप मध्ये जर्मन मध्ये दे, ज्या देशामध्ये दे ईव्हीएम मशीनचा शोध त्यांनी लावला त्या देशामध्ये दे ईव्हीएम मशीनवर निवडणुका होत नाहीत भारतामध्ये ईव्हीएम मशीनचा अट्टहास का धरला जातो हा खरा प्रश्न आहे कारण ईव्हीएम मशीन मध्ये जर घोटाळा करण्यात आला तर तो सहजासहजी पकडता येत नाही परंतु या ज्या निवडणुका झालेल्या आहेत या निवडणुकीमध्ये संध्याकाळी पाच सहा वाजताच्या नंतर रात्री अकरा वाजेपर्यंत मोजरी करण्यात आली पाच सहा वाजताच्या नंतर सत्याहत्तर लाख मतांचा फरक पडलेला आहे इतक्या कमी कालावधीमध्ये सत्याहत्तर लाख मत जेव्हा मतदार मता, जो आहे तो मतदान करताना संख्येनं कमी कमी होत जातो त्या कालावधीमध्ये सत्याहत्तर लाख लोकांनी मतदान केल्याचं निवडणूक आयोगानं दाखवलेलं आहे रेकॉर्ड आणि जी बाब त्यांनी दाखवलेली आहे त्याचा वेळेबरोबर जर समजा मेळ घातला तर ती गोष्ट सुसंगत वाटत नाही वेळेबरोबर जर त्याची तुलना केली तर ती गोष्ट योग्य वाटत नाही आणि त्यामुळे ती गोष्ट ठस्थशीतपणे आणि ठोसपणे समोर आलेली आहे की ईव्हीएम मशीन मध्ये घोळ करून या निवडणुका जिंकण्यात आलेल्या आहेत इतके दिवसापर्यंत ह्या गोष्टी बोलल्या जात आहेत परंतु निवडणूक आयोग याबद्दल अवाक्षरण सुद्धा बोलताना दिसत नाही एक अक्षर सुद्धा बोलत नाही निवडणूक आयोगाची या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे केवळ जबाबदारी नाही जबाबदेही आहे जबाबदेही म्हणजे काय लोक जर प्रश्न उपस्थित करत असतील तर त्याची त्यांनी उत्तर दिली पाहिजेत आणि ते उत्तर देण्यासाठी निवडणूक आयोगाकडेच सर्व प्रकारचा डाटा असताना सुद्धा ते का देत नाहीत ते असं म्हणतात की पारदर्शी निवडणुका झाल्यात मग झाल्यात तर त्यांनी त्या गोष्टी आकडेवारी सहित मांडायला काय हरकत आहे जनतेच्या समोर मांडले पाहिजेत ते तसं मांडताना दिसत नाही त्यासाठी निवडणूक आहे पुढाकार घेताना दिसत नाही मशीनच्या माध्यमातून पारदर्शी होऊ शकत नाहीत फ्री फेअर अँड ट्रान्सपरंट होऊ शकत नाहीत त्यामुळे या निमित्तानं बाबाळाई यांनी जे काही उपोषण आरंभ केलेला आहे याला माझा केवळ शाब्दिक पाठिंबा नसून बाबांनी जर याला महाराष्ट्र बनची हाक दिली तर त्यामध्ये आम्ही संपूर्ण शक्तीनिशी संघटन शक्तीनिशी त्यामध्ये आम्ही उतरू सर्व संघटन त्या पाठीमागे बाबांच्या राहील सुप्रीम कोर्टावर विसंबून राहण्यात अर्थ नाही सुप्रीम कोर्ट बरेचदा सोयीची भूमिका घेते त्यांच्या समोर तथ्य मांडले असताना सुद्धा म्हणून आपण कोर्टामध्ये या मुद्द्यावर जाण्याच्या ऐवजी बाबा आळाव यांनी उपवास आरंभलेला आहे तेव्हा ही चळवळ ते ते ही चवट जनतेची चळवळ करण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी पुढाकार घ्यावा एवढच या निमित्तानं माझ त्यांना अनुरोध आहे आणि त्या आंदोलनाला जनतेच्या आंदोलनाला महाराष्ट्रातील गावागावापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही पूर्ण शक्तीने पाठिंबा देऊ एवढच या निमित्तानं घोषणा करतो धन्यवाद